आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल शिंदखेडा इथं वाचन प्रेरणा दिवस व जागतिक हात धुवा दिन उत्साहात साजरा. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा येथील जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता प्री प्रायमरी व प्रायमरी CBSE school Shindkheda इथं भारताचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ व माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस निमित्तानं वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य SS Patil यांनी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून केली. त्याचप्रमाणे 15 ऑक्टोबर हा जागतिक हात धुवा दिन देखील साजरा करण्यात आला. यात गायत्री माता विद्यालयातील चिमुकल्यांनी हात स्वच्छ कसे धुणे यांचं प्रात्यक्षिक सर्व विद्यार्थ्यांना करून दाखवले. यावेळी उपशिक्षिका पल्लवी पवार यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या कार्याची माहिती दिली असून उपशिक्षिका आर्य पाटील यांनी जागतिक हात धुवा दिनानिमित्त प्रत्येक विद्यार्थ्यानं हात स्वच्छ धुवावे व निरोगी राहावे इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य SS Patil, पर्यवेक्षक BJ Patil, ज्येष्ठ शिक्षक SK Jadhav, DH Sonawane, SA Patil, JD Borse व वरिष्ठ लिपिक किशोर पाटील तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.